नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस सुरू झाला एका खास प्रवासासाठी. मी निघालो आहे हदगाववरून तुळजापूरकडे, जे हदगावपासून सुमारे 320 किलोमीटर अंतरावर आहे. चला, रस्त्याच्या सौंदर्याचा आनंद घेत आपण प्रवास सुरू करूया. आजचं भाड आहे सोड भाडे त्यांना गाडी माउंट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. मी तुळजापूरला थांबणार आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. आता आलो आहे लातूरला. लातूर ओलांडून पुढे जात आहे आणि प्रवास अधिक रोमांचक होत आहे. रस्त्यावरची हिरवाई आणि शांत वातावरण खूपच मनाला आनंद देत आहे. तुम्ही पण प्रवासात निसर्गाचा आनंद घ्या मित्रांनो. रात्रीचे 12 वाजले आहेत. मी आता तुळजापूरच्या घाटाजवळ आहे. इथे गाडी पार्क केली आहे आणि आता गरमागरम जेवणाचा आस्वाद घेतो. तर मित्रांनो, आपण घाट चढत आहोत.
तुळजापूरच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क करून तिथं रात्रभर झोपणार आहो मित्रांनो मी. चला मग आता जाऊ आपण तुळजापूरच्या पार्किंगमध्ये. तिथं भरपूर गाड्या असतात, तर काय भीती नाही तिथं गाडी लावून झोपण्यासाठी. तर मग मी तिथंच जाणार आहे गाडी लावायला. चला मग.
आता मी पार्किंगमध्ये पोहोचलो. इथे थोडी विश्रांती घेतो, कारण उद्या सकाळी आपण तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
सगळ्याला शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळचे वाजले तर 7 आणि मी झोपेतून उठलो. हे बघा पार्किंग, भरपूर गाड्या आहेत आणि मी आता आंघोळ करण्यासाठी जात आहो. इथं 50 रुपये देऊन आंघोळीला गरम पाणी देतात. मस्तपैकी फ्रेश होऊन यायचं आणि नंतर निघू आपण मंदिराकडं. हे बघा रात्री गाडी अशी इथं लावली होती. रात्रभर इथं झोपलो. खूप हिव वाजत होतं, थंडी खूपच आहे मित्रांनो. रात्री खूपच हिव वाजलं मला.
Amazing!
तर मित्रांनो, आलो मी फ्रेश होऊन आणि आता निघालो मी मंदिराकडं. चला मग जाऊ आपण मंदिराकडं.
सकाळच्या ताजेतवाने वातावरणात मी तुळजापूरच्या मंदिराकडे निघालो आहे. मंदिराच्या रस्त्यावर प्रसाद, फुले आणि इतर पूजेच्या वस्तूंची दुकाने आहेत. भक्तिमय वातावरणात मन खूप प्रसन्न होत आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्रातील महत्त्वाची कुलस्वामिनी देवी आहे आणि तिचं स्थान तुळजापूर येथे आहे. तिचा इतिहास प्राचीन आणि पौराणिक कथांनी भरलेला आहे. तुळजाभवानीची पूजा मुख्यतः यादव घराण्याच्या काळात सुरू झाली, परंतु तिचं अस्तित्व त्रेतायुगातील रामायण काळापासून मानलं जातं. कथा सांगते की महिषासूर नावाच्या राक्षसाने देवतांना त्रस्त केलं होतं. त्याचा संहार करण्यासाठी देवीने तुळजाभवानीचं रूप धारण केलं. देवीने आपल्या शक्तीने महिषासुराचा वध केला आणि त्यानंतर तिला महिषासूर मर्दिनी म्हणायला लागलं. अजून एका कथेप्रमाणे देवीने भक्त अण्णाजीपंत मालुसरे यांना स्वप्नात दर्शन दिलं आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकीय स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरित केलं. त्यामुळे शिवाजी महाराजही तुळजाभवानीला आपली कुलस्वामिनी मानत होते. तुळजाभवानीच्या मंदिराचं बांधकाम यादव काळात झालं आणि पुढे ते अनेक राजांनी विकसित केलं. तिची मूर्ती स्वयंभू मानली जाते, म्हणजेच ती नैसर्गिकरित्या निर्माण झाली आहे. आजही तुळजाभवानी देवीवर श्रद्धा ठेवणारे लाखो भक्त तिच्या दर्शनासाठी तुळजापूरला येतात. नवरात्रोत्सव हा इथे मोठ्या उत्साहाने साजरा होतो. या प्रकारे तुळजाभवानीची कथा भक्तांसाठी प्रेरणादायक आहे आणि ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे.
दर्शनासाठी मी आलो रांगेमध्ये. हे आहे चौथ्या नंबरचा हॉल आणि चौथ्या नंबरच्या हॉलपासून 1 नंबरच्या हॉलपर्यंत आलो. तिथून माझं दर्शन झालं. आणि हे आहे मंदिराच्या बाजूचा परिसर. हे बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे.
दर्शन झालं आणि मन खूप शांत वाटतंय. आता मला पुढच्या प्रवासासाठी निघायचं आहे. आजचा मार्ग असेल तुळजापूर ते औसा, लातूर, अहमदपूर, नांदेड आणि शेवटी माझं गाव शिराड. हा 300 किमीचा प्रवास खूप रोमांचक असेल.
मित्रांनो, दर्शनासाठी मला 4 तास लागले. तर आता दर्शन झालं. हे बघा, खूपच गर्दी आहे.
तर मित्रांनो, आता निघालो मी तुळजापूरहून. आता जायचं आहे निवघा बाजारला. निवघा बाजार येते इथून 300 किलोमीटर. आपला 300 किलोमीटरचा रन आहे आता. आणि गाडी एमटीच आहे आपली. हे बघा.
मी आता औसा फाट्यावर थांबलो. इथे चहा नाश्ता चांगला मिळतो. तुम्ही पण कधी इकडे आले तर इथे नाश्ता करू शकता.
तर मित्रांनो, आता औसा फाट्यावर निघालो चहा पाणी फराळ करून. आता जायचं लातूरला, लातूर मग नांदेड. चला मग. आणि इथं ट्रॅक्टर पंक्चर झालं मित्रांनो. हे बघा, जॅकवर आहे उभं. अंबाजोगाई लातूर 21 किलोमीटर राहिलं मित्रांनो लातूर.
आत्ता आलो मी लातूरला. आता या चौकातून उजवीकडे वळायचं आणि आता हे सरळ रोड आहे नांदेडचा. मी शूटिंग करायला पाहून मित्रांना गाडी उभी केली, मला जाऊ दिलं. चला मग. गाडी कलवायली. इथं गोदावरी ट्रॅव्हल्स आहे ऑरेंज कलरची. चला मग आता नांदेडच्या दिशेने निघालो आपण. तर मित्रांनो, आलो आपण नांदेडमध्ये. हे आहे मोंढा. आता आलो आपल्या जिल्ह्यामध्ये. आता समोर थांबायचं आहे, आसनावर थांबू, तिथं चहा पाणी घेतो मी, मग निघू घराकड. तर मित्रांनो, इथं चहा पाणी घेण्यासाठी थांबलो. हे बघा आसनावरलं हॉटेल, इथे कॉफी पण चांगली मिळते बघा.
तर मित्रांनो, हा होता तुळजापूर प्रवासाचा एक सुंदर अनुभव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्ही तुळजापूरला गेलाय का? तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत आनंदी रहा आणि प्रवासाचा आनंद घ्या.